आणि एखाद्याने सांगितलं की ही जागाच वन आहे, म्हटलं की झाले, फॉरेस्टवाले लागतात कामाला, हे नाही आमचीच जागा आहे, कुठलाही मोजमाप नाही आहे दादा. हे रेतीचा उपसा वगैरे हा महसूल विभागाचा विषय आहे, तो तर एक भयानक परिस्थिती आहे. पण माझा याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न आहे की ही वनजमिनी आहे हे तुमच्या कुठल्या रेकॉर्डवर आहे, तुमच्याजवळ कुठं आहे, काहीच त्याचा पत्ता नाही. त्याच्यामुळे आपण ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांवर कारवाई करताय, काय तुमचं जे चुकलं त्याच्यावर करा, आम्हाला काही त्याच्यातला प्रश्न नाही. पण मूळ प्रश्न आहे की कधी कधी असं होतं की रेती उपसा करणारे जे वाहनं असतात ते तुमच्या वनजमिनीची नोंद, झुडपी जंगलाची नोंद असते तिथून जातात आणि तिथून जात असताना मग ते वन विभागाला पकडतात. आता रस्ता ऑलरेडी आहे, आता वनातून जंगलातून रस्ते तर खूप आहेत, तर तिथूनही झाला त्याला अडवतात. माझा एक स्पेसिफिक प्रश्न या निमित्तानं असा आहे की ही जी तुम्ही कारवाई केली काही त्याच्यातला आमचा काही विरोध नाही, पण माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की तुम्ही या निमित्तानं या सगळ्या वनजमिनी ज्या तुमच्या आहेत त्याला अधोरेखित करण्याच्या दृष्टिकोनातून शासनामध्ये काय प्रयत्न करणार? नाही तर काय होतं की हे आम कोणी सांगितलं की वनाची जमीन आहे, झालं कारवाई, काही घेणं देणंच काही नसतं, आपल्या वन विभागाचं काही घेणं देणं नसतं, पण कोणी आरोप केला की झालं. आणि म्हणून मला ह्या सगळ्या जमिनी तुम्ही अधोरेखित करण्यासाठी किती काळामध्ये ह्या सगळ्या जमिनी अधोरेखित करणार आणि हा एकदा प्रश्न निकाली काढणार, हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानाजी पटोले यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की वन जमिनीची हद्द निश्चित करण्याचा त्यांचा एकूण सूचना आहे. अध्यक्ष महोदय, ज्याला पूर्वीच्या कालखंडामध्ये सगळीच जागा सगळ्यांचीच, परंतु ज्यावेळेला ब्रिटिशांनी या ठिकाणी अंमल सुरू केला त्यावेळेला त्यांनी नगरविकास खातं निर्माण केलं, ग्रामविकास खातं निर्माण केलं, एकूणच गृह खातं निर्माण केलं आणि कालांतरानं झाडांचा सहार न होता संरक्षण व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी वने, संरक्षित वने, अभयारण्य, नंतर नॅशनल पार्क अशा टप्प्याटप्प्याने ह्या गोष्टी घडत गेल्या. बारकाईने बघितलं तर ज्याची नोंद रेव्हेन्यूच्या सातबाऱ्या उतारावर नाही, परंतु फॉरेस्टच्या नोंदीमध्ये ती वनं त्या ठिकाणी दाखवलेली आहेत. म्हणजे फॉरेस्टकडे त्याचं रेकॉर्ड आहे, फक्त त्याचं रिफ्लेक्शन सातबाऱ्या उतारा होणे गरजेचं आहे. आणि म्हणून महसूल विभाग आणि वन विभाग या प्रत्येक टप्प्यावर म्हणजे प्रत्येक तलाट्याच परिसरामध्ये एकत्र येऊन त्या जागा निश्चित करण्याचं काम केलं जाईल. आता फक्त इतका मोठा विस्तार असल्या कारणानं it will take more time, परंतु आपण सांगितल्याप्रमाणे पटोले साहेब, ही वन खातं कुठलं, महसूल कुठलं, किंवा ग्रामविकास खात्याच्या अनुषंगाने गुरुचरणीचं परिसर या सर्व निश्चित करण्याचं काम केलं जाईल.
अध्यक्ष महाराज, माझा प्रश्न असा आहे की आमची व्यथा वेगळीच आहे. अध्यक्ष महाराज, आमची व्यथा अशी आहे मंत्री महोदय की आमच्या इथं झुडपी जंगलाचं ज्यावेळेस आम्ही सिपॅन्ड बेरारमध्ये होतो आणि सिपॅन्ड बेरारमध्ये असल्यामुळे आमच्याकडे ती भाषा हिंदी होती त्या भागात, म्हणजे भोपाल, रायपूर हा सगळा आमच्या नागपूर त्याची राजधानी होती आणि म्हणून त्या भागामध्ये आम्हाला जंगल हा शब्द म्हणजे बाहेर जायचं असेल तर जंगल में जा रहा हूँ असा शब्द वापरला जात होता आणि ते जंगल हा शब्द तिथं आला आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस मग आम्ही महाराष्ट्र एकत्रीकरणामध्ये आम्ही इकडे आलो, पण ती भाषा तिकडली तीच राहिली. जसं आपण मराठवाड्यामध्ये गायरान वापरतो तसंच ह्या गायरानच्या जागा आहेत, गुरं चरणाऱ्या जागा आहेत ह्या, पण त्या भाषेचा अपभ्रंश झाल्यामुळे आमची अडचण त्या ठिकाणी ही निर्माण झाली की तुमचं तर आता फॉरेस्टवाल्यांचं असं आहे की जसं पहिलेच्या काळात तो जमीनदार किंवा काही सांगायचं ना, माझी इथून तर तिथपर्यंत त्या आभाळ टेकला तिथपर्यंत जागा आहे, तसं पर तशी परिस्थिती अध्यक्ष महोदय आमच्या भागात आहे. फॉरेस्टवाले असे बोर्ड दाखवतात ती आमची तिथपर्यंत आमचीच जागा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ते जमिनी तुम्ही एकदा त्याची सीमा कुठपर्यंत आहे इथपर्यंत नाही झालं तर अध्यक्ष महाराज तिथं डेव्हलपमेंटची कामं थांबलीत आणि नाफजूल लोकांवर कारवाई केली जाते, घरं बांधता येत नाही अध्यक्ष महाराज, अशी परिस्थिती आमच्या भागात आहे. आणि म्हणून जुन्या इंग्रजाच्या काळात काय झालं तो मुद्दा नाही, आमच्या व्यथा अशा वेगळ्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून महसूल मंत्री पण आहेत ते बघतात, आता मुख्यमंत्री राहिले तर त्यांनाही माहित आहे. आम्ही इतके वर्ष आम्ही या विधानसभेत हीच भूमिका मांडतोय, पण हा प्रश्नच निकाली निघत नाही. आणि म्हणून आपल्यासारखे मजबूत वनमंत्री असल्यामुळे आणि महसूल मंत्री पण आमचे त्याच पद्धतीचे आहेत, हा प्रश्न एकदा विदर्भातला झुडपी जंगलाचा निकाली निघावा हा उद्देश याच्यामधला अध्यक्ष महाराज. आणि मला वाटतं की या निमित्तानं योगायोगानं जे ज्यांनी झळा भोगल्यात ते मुख्यमंत्री आता योगायोगानं आमचे devendra fadanvis आहेत, महसूल मंत्री पण आहेत आमच्याच भागातले, आणि आपण असं मिळून आम्हाला या झुडपी जंगलाचा जो विषय आहे हा एकदा निकाली लावून द्यावा, जेणेकरून गरिबांची घरं असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, आमच्या विविध विभागाचे कामं असतील, या सगळ्या प्रश्नावर एकदा आम्हाला त्या ठिकाणी मार्ग मोकळा होईल, एवढाच माझा हा प्रश्नाचा या ठिकाणी आहे.
खरं तर माननीय गणेश नाईक साहेबच उत्तर देणार होते, पण मला थोडीशी अधिकची माहिती आहे आणि एका मिनिटातही हा विषय संपू शकतो. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आहे त्या निकालानुसार आता माननीय वनमंत्री, मी आणि माननीय मुख्यमंत्री आम्ही तिघही बसून निकालाप्रमाणे याचा शासन निर्णय जाहीर करावा लागेल, एस ओ पी तयार करावी लागेल आणि त्याची एस ओ पी करण्याकरता एक फॉर्मॅट पाठवला आहे.
केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने एक फॉर्मॅट दिला आहे. त्या फॉर्मॅटमध्ये आपल्या पूर्ण विदर्भात अतिक्रमण कुठे कुठे आहेत, कुठे अलॉटमेंट झाले होते त्याचा वेगळा फॉर्मॅट आहे, अतिक्रमण रेग्युलाइज करण्याकरता त्यांनी वेगळा फॉर्मॅट दिला आहे आणि हे सर्व तीन महिन्याच्या आत करायचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. त्यामुळं माननीय वनमंत्री, मी आणि माननीय मुख्यमंत्रीजी आम्ही तिघही बसून याचा एस ओ पी आणि शासन निर्णय जाहीर झाल्यावर मला वाटतं आणि हे जे फॉर्मॅटमध्ये माहिती आपल्या केंद्रीय वन मंत्रालयाकडे गेली की नानाभाऊ याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्या विषयाला न्याय मिळणार आहे.
अध्यक्ष महोदय, थोडा स्कोपच्या बाहेर आहे, परंतु वनमंत्री या ठिकाणी आहेत, विदर्भातले आमचे बावनकुळे साहेब आहेत, नानाभाऊ आहेत. विदर्भामध्ये टायगरची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ते टायगर त्यांची वाट ठरलेली असते. मोठे मोठे रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी पसरत आहे आणि त्या ठिकाणी जाळं पसरत असताना वाघांना जायचं जो रस्ता आहे तो रस्ता कुठतरी अडवला जातो आणि त्याच्यामुळे ते वाघ शहरामध्ये किंवा गावामध्ये शिरतात आणि लोकांना मारून टाकतात. अशा परिस्थितीमध्ये जे रस्त्यांचं जाळं होत आहे त्या ठिकाणं त्यांना जाण्याची जो सोय असते ती या ठिकाणी तो कॉरिडॉर जो आहे त्यांचा वाघांचा तो सुरक्षित ठेवून ते बांधकाम करण्यासंबंधीची आपण उपाययोजना करणार आहात काय, असा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नितीनजी राऊत यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो स्कोपच्या बाहेर असला तरी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी देतोय. एकूणच दोन हजार साली वाघाची संख्या एकशे एक होती, आज ती संख्या चारशे चव्वेचाळीस परत आलेली. बिबट्यांची संख्या पाचशे साडेपाचशेच्या घरात गेलेली आहे. ही on record, off the record अधिक असू शकते. आणि अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांचं जाळं उभं केलं जाते त्या ठिकाणी त्यांची मुवमेंट रोखली जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी एलिव्हेटेड रोडची व्यवस्था केली गेलेली आहे. आपल्या समृद्धी महामार्गामध्ये अशा प्रकारची त्या ठिकाणी योजना केलेली आहे आणि भविष्यकालामध्ये रस्ता ओलांडताना बिबटे किंवा वाघ यांना जखमा होणार नाही, त्याचा मृत्यू होणार नाही, याची दक्षता निश्चित राऊतसाहेब घेतली जाईल.
प्रश्न क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक सात हजार दोनशे पंचावन्न.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे भूमी माफियाच्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी पद घेतल्यानंतर फार चांगले निर्णय मुंबईसाठी आणि महाराष्ट्रामध्ये घेतलेले आहेत.
पण याच्यात जर आपण बघायला गेलो तर ही बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या रिलेटेड सगळ्या रिलेटिव्हची ही जागा आहे आणि तक्रार झाल्यानंतर सुनावणी केली. सुनावणीचा निकाल कधी काढला? सतरा दोन दोन हजार तेवीसला. म्हणजे या उत्तरामध्ये आपल्याला लिहिण्यात आलं त्यामध्येच सांगतोय की भूमी माफियाचा वेटेज किती आहे तुम्ही बघा. म्हणजे तेवीस सतरा दोन तेवीसला फायनल ऑर्डर दिला, पण बिल्डिंग तोडण्याचं काम कधी चालू झाला? जेव्हा इकडनं प्रश्न मांडण्यात आला, जेव्हा इकडनं तक्रार सभागृहात आली, तर दो वीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे एक महिना दोन महिना आधी हे तोडायचं काम चालू झालं. मला प्रश्न फक्त एवढंच आपल्याला समोर ठेवायचं आहे की एवढं मोठी बिल्डिंग बांधण्याकरता एक दोन दिवस तर लागले नसणार, महिनो गेले असणार. तर हे कारवाई तर तुम्ही तोडक केलेली आहे, पण ज्या अधिकारीमुळे हे अनऑथराईज बांधकाम झाला त्याला तुम्ही निलंबन करणार का? हा माझा पहिला प्रश्न. माझा दुसरा प्रश्न यालाच धरून आहे मंत्री महोदय, मुंबई शहरामध्ये आजही सुमारे शंभर झोपडे डेली विकले जातात. मग ते अंब अंबोजवाडी असू द्या, की योगेश सागर साहेबांचा एरिया असू द्या, गणपत पाटील नगर असू द्या, अख्ख्या मुंबईमध्ये शासनाच्या जागेवरती शंभरपेक्षा जास्त झोपडे विकण्यात येत आहेत. प्रत्येक झोपड्याला पंधरा ते वीस लाख रुपये घेण्यात येत आहेत आणि पोलिसांतर्फे दोन दोन तीन तीन एफ I R झालेले आहेत. तर मला स्पेसिफिक प्रश्न हे आहे की ज्यांच्यावरती असे दोन दोन गुन्हे दाखल झाले असतील, जे शासनाची जागा विकत आहेत, त्यांचे त्यांना तुम्ही तडीपार किंवा एम पी डी ए सारखी कारवाई करणार का? असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर अस्लम शेखचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे की या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसाची जागा यशवंत भीमरावजी आंबेडकर या हे वारस आहेत आणि या वारसाची जागा गोग गोडवलीची कल्याणची हे ललित महाजन तनिष्का रेसिडेन्सी यांनी बळकावून टाकली होती आणि ही जागा आता आपणही पाठपुरावा केला, आपण मला एक पत्र दिलं, आम्हीही पाठपुरावा केला आणि ही जी बत्तीसशे चौरस मीटर जागा होती यावर बहात्तर सदनिका, आठ व्यावसायिक गाडे इतकं मोठं बांधकाम महानगरपालिकेने त्या ठिकाणी होऊ दिलं, ही गोष्ट खरी आहे. पण नंतर मात्र आमचा एवढाच कंट्रोल होता महसूलचा की ती जागा खाली करणे. महानगरपालिकेने ती बांधकाम होऊ दिली, गोष्ट खरी आहे. पण आता या ठिकाणी आपण जे काही पुढाकार घेतला त्यावर आता हे संपूर्ण बांधकामं तोडून टाकलेली आहे. ही जागा आता यशवंत भीमराव आंबेडकरजी आणि त्यांचे वारस प्रकाश यशवंत आंबेडकरजी यांच्या नावे करून, आता नावे ते पूर्वीपासूनच होती पण आता पूर्ण मोकळी जागा करून त्यांच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. आता राहिला प्रश्न याचा, महानगरपालिकेने या काळात इतके मोठे बांधकाम कसे होऊ दिले महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकरजी, बाबासाहेब आंबेडकर जागेवर? जरा हा प्रश्न फारच गंभीर आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना माननीय मुख्यमंत्र्यांना याबद्दलची पूर्ण डिटेल काय काय झालं आहे, कसे कसे बांधकामं झाले आणि किती किती वर्षात हे बांधकामं झाले, कोण कोण कमिशनर होते, ह्या सर्व डिटेल अहवाल माननीय मी मुख्यमंत्र्यांना पाठवेल. त्यांच्यामार्फत त्यांची चौकशी करेल, कारण ते नगर विकास आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे ह्या विभाग आहे. आणि जे आपण दुसरं म्हटलं की अजूनही मुंबईमध्ये एम एम आर रिजनमध्ये ज्या शंभर झोपड्या रोज विकल्या जात आहे, याबद्दलही माझ्याकडनं स्वतः मी इनिशिएटिव्ह घेऊन या संपूर्ण M M R region Mumbai, आमचे जेवढे कलेक्टरेट आहे, Mumbai suburban collector, Thane collector, या सर्व कलेक्टरेटला महसूलकडनं यावर पूर्ण कंट्रोल करण्याच्या सूचना दिल्या जातील. परंतु पोलीस कमिशनर, मनपा सर्व याच्यामध्ये एक मोठा तिन्ही डिपार्टमेंट आहे, अर्बन डेव्हलपमेंट आहे, रेव्हन्यू आहे आणि पोलीस आहे. या तिन्ही डिपार्टमेंट मार्फत या ठिकाणी याच्यावर कसा कंट्रोल करता येईल याबद्दलही मी मान माननीय मुख्यमंत्र्यांना आपलं या सभागृहातलं पूर्ण जे नोटिंग आहे आणि सभागृहातली मागणी आणि यावर केलेल्या उपकाराच्या उपाययोजना या सर्व करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पुढाकार घेऊ.
योगेश सागर, योगेश सागर, देतो देतो.
मंत्री महोदयांनी फार व्यवस्थितपणे उत्तर दिलं आहे. एक मिनिट असलम भाई, प्रश्न लिंक लिंक बंद आहे, लिंक बंद आहे.
सरकारी जागा विकत आहेत ज्यांच्यावरती दोन दोन पोलिसांचे गुन्हा दाखल झाले, म्हणजे कलेक्टर डिपार्टमेंटनी ज्यांच्यावरती दोन पेक्षा जास्त किंवा दोन गुन्हे दाखल केले, सरळ सांगा की त्यांना तुम्ही तडीपार करणार किंवा एम पी डी ए करणार का? एक. आणि दुसरं, आता ही जाग्यावरती बिल्डिंग बांधण्यात आली होती, अनऑथराइज बिल्डिंग बांधली, ज्या बिचारे लोकांनी खरेदी केलेली आहे त्यांचं तर नुकसान झालं, त्यांची तर काही चूक नाही, या महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांमुळे ते फसवणूक झालेली आहे. तर या इस्मानी हे बिल्डिंग बांधण्याचं काम केलं आहे, त्याची बाकी सगळी जायदाद जप्त करून या गरीब लोकांचे पैसे परत करणार का? याच्या संदर्भात हे दोन प्रश्न.
मी तुम्हाला आधीच सांगितलं, जो माझा माझा स्कोप आहे होता की ती जागा खाली करून वारसदाराला मिळणे, आंबेडकर परिवारांना मिळणे, ते आपण केलं, आपण पुढाकार घेतला. आता तिथे जे टेनेंट, तिथे जे लोकांनी खरेदी केले होते, त्या जितके त्या ठिकाणी सदनिका खरेदी केल्या, व्यावसायिक संकुल खरेदी केल्या, त्यांची काही चूक नाही आहे. त्यांचा त्यांना यांच्याकडनं यांच्या मालमत्तेतनं वसुली करून दिलं पाहिजे. पण याकरता जी प्रोसेस करावी लागली असलमजी, ती प्रोसेस मी तातडीनं मी माननीय मुख्यमंत्र्याकडनं हा विशेष बाब म्हणून याच्यावर मग पोलिसांची काय कारवाई करायची, महसूलची काय कारवाई करायची, नगर विकासने काय कारवाई करायची, आणि जे तिथे भूमाफिया आहे ज्यांच्याजवळ हे दोन दोन तीन तीन गुन्हे आढळले आहेत, तीन तीन चार चार गुन्हे झोपडपट्टी विकण्याचे, भूखंड विकण्याचे, सरकारी जागा विकण्याचे, जे त्या ठिकाणी काही जे ती माहिती आजच त्या ठिकाणी पोलीस कमिशनरकडनं आणि आमच्या कलेक्टरेटकडनंही आम्ही घेऊ आणि यावर मग अजून त्या ठिकाणी मोका लावता येईल का, तडीपार करता येईल का, याबद्दलची त्या ठिकाणी भूमिका शासनामार्फत घेतली जाईल.
योगेश सागर.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी फार सकारात्मक उत्तर दिलं आहे आणि विशेष दिलंही पाहिजे होता, कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवारातील हा संबंध आहे. सामान्य नागरिकांचं काय अध्यक्ष महाराज, जे सामान्य लोक आहेत ज्यांच्या जागा अशा बळकावून त्याच्यावरती ज्या काम केले जात, खास करून गावठाण एरियामध्ये, माननीय मंत्री महोदय, या आपल्या सरकारने आणि मागच्या सरकारने एक जी आर काढला होता, जिथे अनधिकृत बांधकाम होईल तिकडचे महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी, आला ज्या आता ज्याला असिस्टंट कमिशनर म्हणतात, एकेकाळी त्याला वॉर्ड ऑफिसर म्हणायचे, त्या तिकडे डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर असतात, डी एम सी असतात, पोलीस इन्स्पेक्टर असतात आणि ए सी पी असतात. मी डी सी पीपर्यंत जात नाही, जिल्हापर्यंत. अध्यक्षमध्ये आपण जी आर काढला होता. मला सांगा सरकारने किती एफ आय आर दाखल केले? मग अधिकार तुम्ही नागरिकांना द्या. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने सरकारी जागेवरती, मग फॉरेस्ट ऑफिसची जागा असेल तर तुम्ही रेंज फॉरेस्ट ऑफिसरला गृहीत धरा, डेप्युटी फॉरेस्ट ऑफिसरला गृहीत धरा, कांदळवनची जागा असेल तर कांदळवनच्या अधिकाऱ्यांना गृहीत धरा, सरकारची जागा असेल तर तहसा तलाठीला तहसीलदारला गृहीत धरा. म्हणजे ह्यांचे मालक कोण आहे? ह्यांचं कोण वालीच नाही का अध्यक्ष महाराज सरकारी जागेचा? आणि म्हणून मंत्री महोदय आपण स्पेसिफिक उत्तर द्या. जे असिस्टंट कमिशनर महापालिकेचे असतील, फॉरेस्टची जागा असतील तर आर एफ ओ असतील, ज्या ठिकाणी कलेक्टरची जागा असेल तर तहसीलदार असतील, आणि महानगरपालिकेची जागा असतील तर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, म्हाडाची जागा असतील तर म्हाडाचे एस्टेट अथवा सी ओ असतील, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा अधिकार ज्यांनी कंप्लेंट केली त्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या विरुद्धात फौजदारी गुन्हा कागदासह पुराव्यासह जर त्यांनी दाखवलं तर त्यांना गुन्हा दाखल करायचा अधिकार सरकार कायद्याच्या माध्यमातून देणार आणि हा कायदा याच अधिवेशनात किंवा पुढच्या अधिवेशनात आणणार, असं आपण स्पेसिफिक उत्तर द्या अशी माझी विनंती आहे.
मंत्री महोदय.
माननीय योगेश सागरजींनी जींचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. ही गोष्ट खरी आहे की ज्यांची ज्यांची जागा आहे त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या जागेचं प्रोटेक्शन केलंच पाहिजे. महसूलची असेल तर कलेक्टरची जबाबदारी आहे, सर्वांची त्या त्या ज्यांची ज्यांची मालकी आहे त्या त्या विभागाची जबाबदारी त्यांची त्यांची जागा संरक्षित ठेवण्याची आहे. पण एक गोष्ट खरी आहे की मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काय होतात की आमचे लोक जोपर्यंत इन्व्हॉल्व होत नाही तोपर्यंत असे अतिक्रमण होऊ शकत नाही. आणि त्यामुळं योगेश सागरजी याचा एक स्पेसिफिक आता यानंतर या राज्यामधल्या सरकारी जागेवर अतिक्रमण होणार नाही याच्याकरता जे आता स्वतःहून त्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे. जसं आता या प्रकरणामध्ये फॉलोअप केला तेव्हा तितक्या मोठ्या बिल्डिंग तोडल्या, मानमानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराची जागा त्यांना मिळाली, असे अनेक प्रकरणं आहे. हे तर खाजगी जागा होती, पण सरकारी जागेवर जे या ठिकाणी अनधिकृत झालं आहे या ठिकाणचं निश्चित आमच्या अधिकारी जे अधिकारी याला दोषी आहे त्या दोषी अधिकाऱ्यावर या गुन्ह्यामध्ये तेही सुद्धा या ठिकाणी आणले पाहिजे. याकरता आज कायदा नाही आहे, पण याकरता माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करून काय याच्यामध्ये पुढे जाते याचा विचार नक्की करू.
मान्य नितीन राऊत.
अध्यक्ष महोदय, मी धन्यवाद देऊ इच्छेन अस्लम शेख यांना आणि त्यांचे ज्यांनी प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्यांना.
की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार दिवंगत भैयासाहेब आंबेडकर यांच्या नावे असलेली जमीन ही काही भूमाफियांनी त्या ठिकाणी बळकावली होती आणि त्यासंबंधी हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. सन्माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत विस्तृत उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे अध्यक्ष महोदय. परंतु मला एक समजत नाही अध्यक्ष महोदय याच्यामध्ये की ही जी इमारत अनधिकृतपणे त्या ठिकाणी बांधण्यात आली ती आपोआपच बांधण्यात आलेली नाही. त्या ठिकाणी महानगरपालिका पूर्णपणे गुंतलेली होती, त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी गुंतलेले होते आणि सगळ्यांच्या संगनमतानं त्या ठिकाणी ती इमारत बांधली गेली. या ठिकाणी मंत्री महोदय म्हणाले की माझ्या स्कोपमध्ये नाही आहे. किमान या ठिकाणी आपल्या स्कोपमध्ये जे आहे ते आपण केलं, या ठिकाणी ती जागा खाली करून दिली त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक या ठिकाणी आभारी आहोत. परंतु मला एक सांगा की जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ते होऊ दिलं, ते घडू दिलं आणि जो भूमाफिया ज्यांनी त्यावर ताबा घेतला या दोघांवर कारवाई संबंधी तर काही सांगण्यात आलेलं नाही. ती कारवाई आपण करणार का? मला आठवतं की दिवंगत विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी एक जी आर काढलेला होता आणि जी आर काढून या ठिकाणी सांगितलं होतं की अशा प्रकारचं अनधिकृत असेल त्याच्यावर सिनियर पी आय त्या ठिकाणचा आणि assistant commissioner B M C यांना तात्काळ त्या ठिकाणी निलंबित करण्यात येणार आहे, येऊ शकतं. तर त्या जी आरच्या अनुषंगानं आपण तात्काळ ही कारवाई करणार का? नंबर एक. नंबर दोन, या संबंधाने स्कोपच्या बाहेर थोडासा एक प्रश्न असा आहे की अनेक जमिनी या ठिकाणी सागर आमचे सहकारी यांनी या ठिकाणी विचारलं की इतर जमिनींबद्दल काय, तर नागपूरमध्ये सुद्धा माझ्या मतदारसंघात आपल्या मालकीची, सरकारच्या मालकीची आणि मालकीच्या अनेक जमानी जमिनी आहेत आणि त्याला अनधिकृतपणे लोक ताबा घेऊन बसलेले आहेत. काही सरकारी योजना सुद्धा त्या ठिकाणी आणता येत नाही. तर तुम्ही नागपूर कलेक्टरला आदेश करू देऊन आणि पोलीस कमिशनरला त्या ठिकाणी सूचना देऊन तात्काळ त्या जमिनी खाली करून सरकारच्या ताब्यात घेणार आहेत का? असे दोन प्रश्न माझे आहेत अध्यक्ष.
मंत्री महोदय.
नाही राऊत साहेब, आपला थोडा समज वेगळा झाला. मी असं नाही म्हटलं स्कोपमध्ये नाही, म्हणजे आता गृह विभागातर्फे कारवाई करावी लागेल त्या बिल्डरवर. त्यांनी इतकं मोठं त्या ठिकाणी धाडस केलं की महामानव डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला, तो तर जेलमध्ये गेलाच पाहिजे.
आणि जे अधिकारी आहेत ज्यांनी होऊ दिलं त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मला नगरविकास आणि गृहाला दोघांनाही या ठिकाणी नस्ती पाठवून त्यांच्यावर कारवाई करतो असं मी सांगितलं. दुसरं मी सांगितलं की हे जे आहे हे बांधकामं संगनमताने झाले आहेत, मोठे बिल्डर्स आहे हे, आणि त्यामुळे याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तेही आपण करणार आहोत. आणि आपण तर हा विचार नाही केला, कितीतरी लोक या ठिकाणी होते, म्हणजे बहात्तर सदनिका होत्या, आठ व्यावसायिक मोठे संकुलं होते, आपण तोडून टाकले आणि आत्ता तोडले वीस पाच आणि तेरा सहाला जमीनदोस्त करून टाकले. माझी एकच या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की आपण याच्यामध्ये कुणाला सोडणार नाही आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडून कारवाई करून सदनालाही सांगेल की गृह खात्याने काय कारवाई केली, नगरविकासने काय कारवाई केली. आणि दुसरं, नागपूरबद्दल जे आपण मला माहिती दिली आहे त्याबद्दलही आपल्या जे काही आपण या ठिकाणी ज्या जागेबद्दल प्रश्न उपस्थित केला ती प्रश्नाधीन जागा आपण नागपूर कलेक्टरला, नागपूर पोलीस कमिशनरला सांगून ते रिकामी करू.
चला, शेवटचा प्रश्न अबू आझमीजी.
अध्यक्ष महोदय धन्यवाद। अध्यक्ष महोदय, मंत्री जी बहुत काम करने वाले हैं। मैं देखता हूँ रात को बारह बारह एक बजे तक काम करते हैं और आपके आने के बाद मुझे लगता है कि जो मैं पिछले पाँच दस सालों से चिल्ला रहा हूँ शायद आप तक मेरी आवाज़ पहुँच जाए। मानखुर्द शिवाजी नगर में सर कोई स्पोर्ट्स का कम्प्लेक्स नहीं बन पा रहा है, स्कूल नहीं बन पा रहा है, बच्चों के लिए कुछ खेलने का मैदान नहीं है। वहाँ पर एक कुर्ला स्क्रब में पंद्रह एकड़ ज़मीन इन राइटिंग आया कलेक्टर ऑफिस से कि इन्होंने जो है इलीगल किया, इन पे लीज इसकी नहीं है और जो ज़मीन की लीज है एक्सपायर हो चुकी कितने पहले, आज तक उसको ख़त्म भी नहीं किया जा रहा है। और उसी जीएम लिंक रोड के ऊपर ज़मीन कब्जा करके बहुत बड़े बड़े शेड बना करके कई लाख रुपया महीना कमाया जा रहा है। जीएम लिंक रोड पर एक आठ गाला बना दिया गया, जब मैंने कंप्लेन किया सर तो टूट गया सब, फिर बन गया। तो मैं कह रहा हूँ तोड़ते क्यों नहीं, बोले स्टे आ गया। कैसे स्टे आ सकता है जब एक बार इलीगल था वो तो स्टे के साथ? यानी मैं आपको पूरी ईमानदारी से कहता हूँ कि हमारे अधिकारी मिलकर उनको स्टे दिलाते हैं और उनसे पैसे लेते हैं। मैं बार बार कह रहा हूँ उसको तोड़ो, तोड़ते नहीं। मेरा दो सवाल है सर कि जितनी भी ज़मीनें कलेक्टर की मानखुर्द शिवाजी नगर में अनधिकृत कब्जा की हुई है उन ज़मीनों को खाली कराएंगे क्या? और खाली कराना जिन्होंने कब्जा किया हुआ है उन पे एफ I R करके उन पे केस दर्ज होना चाहिए, क्या आप करेंगे? क्या तोड़ने का पूरा खर्च जो जी आर है उनसे लिया जाएगा क्या, और कितने दिन में होगा सर, मैं आपसे जानना चाहता हूं। धन्यवाद।
नहीं अबू आजमी जी, इतना ही है कि जहाँ पे गरीब आदमी बैठे होंगे सरकारी जगह पर और उनको रेगुलाइज करने के लिए एक जो पॉलिसी है उस पॉलिसी में नहीं है और बदमाश लोगों ने, बिल्डर लोगों ने हड़प ली है, ऐसी सारी जगह मानखुर्द शिवाजी नगर ही नहीं, मुंबई में भी पूरा खाली करने का निर्णय हम करते हैं और पूरे महाराष्ट्र में भी करना है।
ये सरकारी जगह पर सिर्फ गरीब आदमी का जो दो हज़ार ग्यारह के पहले के घर है उनको प्रधानमंत्री आवास योजना में, उनको पट्टे वाटप योजना में, नजूल की जगह है, जिनके ऊपर एक घर नहीं है और उस, वो लोग वहाँ बैठे हैं, ऐसे लोग छोड़ के बाकी जो भूमाफिया ने किया हुआ अतिक्रमण, भूमाफिया ने किया हुआ कब्जा, इसको पूरे राज्य में ही एक स्पेशल ड्राइव लेके हटाने का काम करेंगे। और आप जो बोल रहे हैं कि आपके लिए ग्राउंड चाहिए, अगर वो प्रपोजल अगर जिलाधिकारी से आ जाता है तो निश्चित रूप से ग्राउंड के लिए भी वहाँ जगह देने का प्रयास शासन करेंगे।
चला, प्रश्न क्रमांक चार. नाही नाही.